जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना यांच्या वतीने राज्यव्यापी संप पुकारण्यात आला होता. पुणे शाखेच्या वतीने ससून सर्वोपचार रुग्णालयातही परिचारिकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. शेकडो परिचारिकांनी सहभाग घेतला होता.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. शैक्षणिक भत्ते, शैक्षणिक भत्ते, पदनिर्मिती, पदनिर्मिती, गणवेश भत्ता, गणवेश भत्ता. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. कंत्राटीकरण बंद झालेच पाहिजे. कंत्राटीकरण बंद झालेच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, कंत्राटीकरण रद्द करा. रद्द करा, रद्द करा, कंत्राटीकरण रद्द करा. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. एमजेपीजेवाय भत्ता मिळालाच पाहिजे. एमजेपीजेवाय भत्ता मिळालाच पाहिजे. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. अरे काय पाहिजे? न्याय पाहिजे. अरे काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. अरे काय पाहिजे? न्याय पाहिजे. अरे काय पाहिजे? न्याय पाहिजे. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हम सब एक है. हम सब एक है. परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. अब हमने ठाना है, अधिकार को पाना है. अब हमने ठाना है, अधिकार को परिचारिकांच्या सर्व वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. परिचारिकांच्या वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. पदनिर्मिती झालीच पाहिजे. शैक्षणिक भत्ते मिळालेच पाहिजे. गणवेश भत्ते मिळालेच पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. शासन मान्य महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. हम सब एक है. हम सब एक है. काय पाहिजे? न्याय पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. जागो नर्सेस जागो, अधिकार को मांगो. जागो नर्सेस जागो, अधिकार को मांगो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. हात वरती करून म्हणा, परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो.
हो.
खंड टू मिळालाच पाहिजे. खंड टू मिळालाच पाहिजे. अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? बहुत पट्टी बांधी है, अब नर्सों की आंधी है. बहुत पट्टी बांधी है, अब नर्सों की आंधी है. मी म्हणणार, अब हम तुम्हें जिंदा है. अब हम जिंदा है. अब हम जिंदा है. अब हम जिंदा है. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. काय पाहिजे? न्याय पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे.
अ, सगळे इथे जमलेले आहात, सर्वांचे मनापासून, बरं आता जे नवीन आलेले सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही म्हणजे मी तर म्हणते ना, अभी हम जिंदा है ये हमको इनको दिखाना आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला मेलेलं समजलेलं आहे. नाही नाही, आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्यासाठी आपल्याला हे सिच्युएशन आणायची, संप करायचा आहे. बरोबर आहे. कारण आपल्या त्यांना काय वाटतंय, हे बघा, मेलेल्या माणसाला काही नाही दिलं तरी चालतं. तसं ह्यांनी आपल्याला समजलेलं आहे. त्यांना वाटलं की हे प्रोफेशन मेलेलं आहे म्हणून ह्यांना नाही दिलं, ह्यांच्याकडे नाही बघितलं तरी चालेल. पण तसं नाही. सगळ्या समाजाला, ह्या प्रशासनाला आपल्याला दाखवायचंय की आम्ही अजून जिवंत आहोत. आम्ही नर्सेस इतकं म्हणजे पेशंटच्या जवळ जाऊन काम करतो, त्यांची सेवा करतो, आपला जीव धोक्यात घालून त्यांची सेवा करतो. जिथे नातेवाईक त्यांना सोडून जातात तिथं फक्त परिचारिकाच त्यांच्या जवळ असते. जेव्हा बाळ जन्माला येतो पहिलं तो परिचारिकांच्या हातात असतो. लक्षात ठेवा, बाळ आईच्या पेक्षा पण परिचारिकांच्या हातात असतो. पण पहिली आई, मी तर म्हणते, त्या बाळाची परिचारिकाच आहे.
तरी लक्षात ठेवा, परंतु सरकारला आपल्या ह्या कामाची जराही कदर नाही असं त्यांच्या वागण्यातून वाटत आहे, कारण ते आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. वारंवार त्यांना आपण सांगत असताना देखील आमच्या हक्काच्या मागण्या, जोखीम भत्ता केंद्र सरकारला मिळतो, राज्य इतर राज्यांना मिळतो, महाराष्ट्र राज्यातल्याच लोकांना का दिला जात नाही? जर केंद्राच्या परिचारिका नर्से सेवा करतात तर आमच्याही महाराष्ट्राच्या परिचारिका तीच सेवा करतात, तर तो जो न्याय म्हणजे हा जो न्याय त्यांना होतोय तोच आम्हालाही व्हायला पाहिजे. जे भत्ते केंद्र सरकारला मिळतात तेच भत्ते आम्हालाही दिले पाहिजे. हे घटनेने सांगितलेलं आहे की परिचारिकांना समान काम समान वेतन मिळालं पाहिजे, हे घटनेने सांगितलेलं आहे. परंतु घटनेचा देखील हे सरकार विचार करत नाहीये. आपला जवळजवळ दोन दोन आयोग झाले हे आपल्याला भत्ते देत नाहीये, कारण ते आपल्याकडे दुर्लक्ष करतात. अरे आपल्या हक्काचं पण मागायचं आहे, आपल्या हक्काचं आपल्याला मागायचं आहे. हक्काचं मागतो आम्ही, जास्त मागत नाहीये. आमचा जोखीम भत्ता हा हक्काचा आहे, आमचा खंडटू हा हक्काचा आहे, आमचे अलाउन्सेस हे आमचे हक्काचे आहे. आम्हाला तुम्ही जास्त देऊ नका, जे आहे ना हक्काचं तेच आम्हाला द्या. अरे जास्त तसं तर असं आपण एवढी सेवा करतोय ना, ह्यांनी तर स्वतःहून जास्तच द्यायला पाहिजे आपल्याला, खुश होऊन. ते म्हणतात ना खुश होऊन द्यायला पाहिजे, एवढी सेवा करतात ते, हे पेशंटचा जीव वाचवण्यामध्ये यांचा एवढा मोठा सहभाग आहे. परंतु हे खुश, आता माहिती का आपलं कोणी साधं काम केलं साधं तर आपण खुश होऊन त्यांना बक्षीस देतो, देतो की नाही? इथं तर आपण जीवा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय, जीव वाचवतोय लोकांची, तिथं आपलं योगदान आहे. ऐंशी टक्के नव्वद टक्के शंभर टक्के म्हणलं तरी चालेल, परंतु अरे आम्हाला बक्षीस बी नका हो देऊ, पण आमच्या हक्काचं द्या आम्हाला. इमर्जन्सी काम करतो आम्ही, हा इमर्जन्सी सेवा हँडल करतो. कोविड सारखी महामारी आम्ही हँडल केली, हा तिथं आम्ही यशस्वीरित्या काम केलं, तिथं जीवाचं रान करून काम केलं, आपल्या जीवाची पर्वा आपल्या नर्सेसनी केलं नाही. जिथं लोकांनी आपल्याला वाईट टाकलं होतं कोविडची सेवा करताना, पे-, पेशंटची सेवा करताना, तरी आपण विचार केला नाही. लोक आपल्या जवळ यायला, यायला घाबरत होते तरी आपण विचार केला नाही. आपण विचार केला त्या कोविडमध्ये असणाऱ्या रुग्णाचा.
पाहिजे कधी पाहिजे? कधी पाहिजे? हम सबने ठाना है, अधिकार को पाना है। हम सबने ठाना है, अधिकार को पाना है। हम सबने ठाना है, अधिकार को पाना है। खंड टू मिळालाच पाहिजे। खंड टू मिळालाच पाहिजे। खंड टू मिळालाच पाहिजे। कंत्राट भरती, कंत्राट भरती रद्द करा, बंद करा, बंद करा, कंत्राटीकरण बंद करा, बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अहो काय मागतो? न्याय मागतो. काय मागतो? न्याय मागतो. काय मागतो? न्याय मागतो. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. गणवेश भत्ता मिळालाच पाहिजे. गणवेश भत्ता मिळालाच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. याच्यासाठी सरकारला पैसा लागत नाहीये, मानसिकता पाहिजे. पदनाम बदल मागतोय, पैसा नाही मागत आहे, ते सुद्धा देत नाहीये. केंद्राला आज नर्सिंग ऑफिसर म्हणून पदनाम दिलं, इतर अ, प्रशासनाच्या अ, लोकांना पदनाम बदल झाले, परंतु नर्सेसचे पदनाम बदल अजून झाले नाही. काय काय ही मानसिकता आहे सरकारची? पदनाम बदल झालाच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. अहो काय मागतो? न्याय मागतो. काय मागतो? न्याय मागतो. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. फंड टू मिळालाच पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. फंड टू मिळालाच पाहिजे. नर्सेसचं खाजगीकरण बंद करा. नर्सेसचं खाजगीकरण बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. अहो, बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. जनसामान्याच्या जीवाशी खेळण्याचं बंद करा. बंद करा, बंद करा. जनसामान्य लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम बंद करा, बंद करा. नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे. नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे. नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. जागो नर्सेस जागो, अधिकार को मांगो. जागो नर्सेस जागो, अधिकार को मांगो. जागो नर्से जागो, अधिकार को मांगो. ऐंशी वीस रद्द करा, ऐंशी वीस रद्द करा, ऐंशी वीस रद्द करा, ऐंशी वीस रद्द करा. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. पदनिर्मिती झालीच पाहिजे, पदभरती झालीच पाहिजे, पदोन्नती झालीच पाहिजे, पदभरती झालीच पाहिजे, पदनिर्मिती झालीच पाहिजे, पदोन्नती झालीच पाहिजे. नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे, नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे, जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे, जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. हम सबने ठाना है, अधिकार को पाना है. जागो नर्से जागो, अधिकार को मांगो. जागो नर्से जागो, अधिकार को मांगो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. परिचारिका एकजुटीचा विजय असो. काय मागतो? न्याय मागतो. काय मागतो? न्याय मागतो. काय मागतो? न्याय मागतो. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे.